शिर्डी शहरामध्ये गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशानं आलेल्या सराईत गुन्हेगारास गावठी कट्ट्यासह शिर्डी पोलिसांनी अटक केली आहे. दिनांक 15/6/2024 रोजी रात्रीच्या सुमारास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना गोपनीय बातमीदारामार्फत गुप्त बातमी मिळाली की हॉटेल सहवास समोर गणपती पॅलेस, रिंग रोड, शिर्डी येथे रस्त्याच्या बाजूला इसम सुदर्शन शशिकांत वाणी याच्याकडे गावठी कट्टा आहे. सदर बातमी मिळाल्यानं त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक Sagar Kale, police head constable Babasaheb Khedkar, police constable Kevalsingh Rajput, police constable Satpal Shinde, police constable Gardas आणि घुले यांना समक्ष बोलावून गोपनीय बातमीची माहिती देऊन सदर इसमावर कारवाई करण्यासाठी पथक स्थापन केलं. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे, पोलीस स्टाफ आणि पंच असे खासगी वाहनानं नमूद ठिकाणी रवाना झाले. गोपनीय बातमीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता गणपती पॅलेसच्या उजवीकडील दिशेला हॉटेल सहवास समोर रस्त्याच्या बाजूला अंधारात एक इसम उभा होता. तो पोलिसांना पाहून पळून जाऊ लागल्यानं त्यास पोलिसांनी थांबण्याचा इशारा केला असता तो पळत असतानाच पोलीस कॉन्स्टेबल शिंदे यांनी त्याचा पाठलाग करून शिताफीनं ताब्यात घेतला. सुदर्शन शशिकांत वाणी असं त्याचं नाव असून तो साकोरी शिव शिर्डी येथील रहिवासी असल्याचं समजलं. त्यांनी पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला पॅन्टच्या आत खोचलेला एक गावठी कट्टा आणि त्याच्या मॅगझिनमध्ये जिवंत काडतूस मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याविरुद्ध शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 353/2024, भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 7, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1)(3) सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी या कारवाईविषयी अधिक सांगितलंय.
आपण शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सध्या गस्तीचं प्रमाण वाढवलेलं आहे. अशाच प्रकारे गस्त घालत असताना आपल्या पोलीस स्टेशनचे जे गस्तीवरील कर्मचारी आहे यांना एक गोपनीय माहिती मिळाली का जो एक कुख्यात आपल्याकडे गुंड आहे, ज्याच्यावर यापूर्वी पण आपल्याकडे काही गुन्हे दाखल आहे. शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहे, राहता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, तसेच धुळ्याला त्याच्यावर दरोडा वगैरे असे गुन्हे दाखल आहेत. हा गुन्हेगार याचा आपण बऱ्याच दिवसापासून शोध घेत होतो. तो हॉटेल गणपती पॅलेस याच्या आजूबाजूला फिरत असल्याची आपल्याला माहिती भेटली होती. या माहितीच्या आधारे आपण पेट्रोलिंगच्या दरम्यान तो आपल्याला दिसून आल्याने आपले जे कर्मचारी होते त्यांनी त्याची झडती घेतली. या झडती दरम्यान त्याच्याकडे एक गावठी कट्टा मिळून आलेला आहे, तसेच एक जिवंत काडतूस पण आपण त्याच्याकडून जप्त केलेला आहे. याच्यानंतर आपण त्याची माननीय न्यायालयाकडून 3 दिवसाची पोलीस कस्टडी घेतली होती. याच्यातून त्याने आपल्याला हे कट्टा कोणाला तरी विकण्याच्या तो उद्देशाने आला होता अशी माहिती त्याने आपल्याला दिलेली आहे. तसेच त्याने कट्टा जिथून आणलेला आहे तिथे आपण पुढील तपासात त्या कट्टा त्याने कोणाकडून मिळवला याचा पण पुढील तपास करत आहोत. आत्ता जे इलेक्शनमध्ये पाहिलं आपण तर गुन्हेगारांवरती आपण जवळपास अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक संख्या शिर्डी उपविभागातील आहे, ज्याच्यामध्ये आपण 22 व्यक्तींना हद्दपार केलेलं आहे. त्याच्यामुळे गुन्हेगारीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला घट झालेली पाहायला दिसून येते. तसेच आपण हा जो आता सुदर्शन वाणी हा जो आरोपी आहे हा आपण बऱ्याच दिवसापासून याच्यावर वॉच ठेवून होतो, परंतु तो सापडून येत नव्हता. मागे पण त्याने शिर्डीमध्ये काही घटनांमध्ये तो सहभागी होता.
तर अशा प्रकारे जे आपल्याकडे गुन्हेगार आढळून येतात आहे यांच्यावर आपण कारवाई करतोय. तसेच शिर्डी पोलीस स्टेशनला सध्या आता विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पण आपण काही नवीन व्यक्तीवर हद्दपारीची कारवाई करतोय. तसेच जे कुख्यात गुंड आहेत ज्यांच्यावर वारंवार गुन्हे दाखल होत आहेत, त्याच्यात हा जो आरोपी असेल पर्टिक्युलर या अशा यांच्यावर आपण MPD अंतर्गत पण कारवाई करणार आहे आणि हे आरोपी जेलमध्येच राहतील याची आपण खात्री करणार आहे. हे पोलीस कस्टडी दरम्यान त्याने आपल्याला त्याच्यासोबत कुणी आपल्याला असल्याचं आढळून आलेलं नाही आहे, तरी पण आपण त्याच्याकडून अजून कसून चौकशी करत आहोत का त्याचे कोणी साथीदार होते का किंवा यांच्यासोबत मिळून त्याचा काही आणखी गुन्हा करण्याचा काही विचार होता का, याचा आपण अधिक तपास करत आहोत. सदरचे अग्निशस्त्र जे आपण जप्त केलेलं आहे याची अंदाजे किंमत 25,000 असून हे गावठी बनावटीचं आहे. तर ते नेमकं कुठं बनवलं गेलं आहे, त्याची निर्मिती कुठं झाली याचा पण आपण अजून तपास करत आहोत.
बैठ S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.